विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवारांना मुख्यमंत्री पद मिळेल आणि आम्ही त्याच प्रतीक्षेत आहोत, त्यासाठी आम्ही केंद्रीय नेतृत्वाशी चर्चा करू अशा प्रकारचं वक्तव्य सुनील तटकरे यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर बारामतीमध्ये अजित पवार हे मोठ्या फरकानं विजयी होतील असं देखील सुनील तटकरे यांनी म्हटलेलं आहे.
बारामतीतलं चित्र स्पष्ट आहे, एक हाती आहे. नेहमीच्याच मोठ्या फरकाने अजितदादा त्या ठिकाणी विजयी होतील. बारामतीकर कामाला प्राधान्य देतात आणि गेल्या तीस वर्षात बारामतीला देशाच्या पाठीवरती एक आयकॉन शहर म्हणून निर्माण करण्यामध्ये अजितदादाचा योगदान हे निश्चित मोठं राहिलेलं आहे. आम्ही प्रतीक्षेत आहोत तेवीस तारखेच्या निकालाची. तेवीस तारखेला दुपारपर्यंत महायुतीचं स्पष्टपणाचं बहुमत पाहायला मिळेल. आम्ही सर्व नेते मंडळी नक्कीच मुंबईमध्ये बसू, केंद्रीय नेतृत्वाजवळ चर्चा करू, कारण घटनेप्रमाणे सव्वीस तारखेच्या आत राज्यातलं सरकार येणं आवश्यक राहत असतं. या सगळ्या सारासार गोष्टीचा विचार करत राज्यातला नेतृत्वासंदर्भातला निर्णय अतिशय योग्य पद्धतीने घेतला जाईल.